27 वर्षीय विवाहिता तेजस्विनी पाटील ही सायंकाळी शेणी लावण्यासाठी एकटी घराबाहेर पडली होती. कोल्हापूरमधील राधानगरी तालुक्यातील ही घटना आहे. विवाहितेला पुढे आपल्यासोबत असं घडणार आहे याची पुसटशी कल्पनाही नव्हती. सायंकाळी घराबाहेर पडली असता चालत जात असताना अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी हे मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तेजस्विनी दिगंबर पाटील वय 27 वर्ष असे या महिलेचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार तेजस्विनी ही विवाहित महिला सायंकाळी शेणी लावण्यासाठी दूधगंगा उजव्या कालव्याच्या काठावर गेली होती. यावेळी अचानक तिचा तोल जाऊन कालव्याच्या वाहत्या पाण्यात पडली आणि बुडून मृत्यू झाला. तिला वाचवण्यासाठी ग्रामस्थांनी आटोकाट प्रयत्न केले, परंतु तिच्या नाकातोंडात पाणी गेल्याने जागीच तिचा मृत्यू झाला. या विवाहित तरुणीच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून ग्रामीण रुग्णालयात सोळांकूर येथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तेजस्विनीचा मृतदेह पाहताच नातेवाईक व मुलांनी केलेल्या आक्रोशाने परिसरातील नागरिकांना शोक अनावर झाला. यामुळे संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे.